तर नमस्कार मंडळी, मी VilasRathodJalnakar. तर आज नवीन ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. तर आज आमचं कुंभार पिंपळगावचं बाजार आहे मित्रांनो. तर बाजारचं शेड्यूल बघतोय मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर कुंभार पिंपळगावला चाललोय मित्रांनो. तर आजचं वातावरण बघा. तर साईडला गाडी लावली आहे बा. तर हे बघा, अंबड पाथरी रोड आहे मित्रांनो ही. तर ह्या साईडनं वड आहे जरा. आपल्या गाडीचं सीट कवर बसवणं चालू आहे बा. तर ह्या गॅरेजमध्ये बा गणेश ऑटो. तर हे बसवलंय बघा आपण. तर हे सीट कवर चॉईस केलंय बघा आम्ही. तर ह्या साईडनं बाबीला आलंय बा. तर हे कुंभार पिंपळगावचं मार्केट आहे मित्रांनो. तर आपले जरा नवीन आले वाटतं. कुठले वय?
देवी देवी.
दे दे गावचं जवळचंच ना मग, मी भेनाळा तांड्यावरचं. आता तुमच्या गावातले भरपूर व्हिडिओ बघतेत माझे. चांगलं बसून दे बरं का. तर पाऊस बी चालू झालाय मित्रांनो पिंपळगावमध्ये. तर मित्रांनो भरपूर पाऊस चालू झालाय पहा आता. तर मी पुढे येऊन थांबलोय पहा आपल्या सोबतीकडं, मासेवाल्याकडं. तर भरपूर 8-15 दिवसांनी आलाय मित्रांनो पाऊस. तर जरा चांगलं चालू झालंय जरा बघायला. तर शुभ सकाळ मित्रांनो. तर काल काही ब्लॉग घेता नाही आलं, तर काल पाऊसच चालू होतं बरं का. तर त्याच्यानंतर काल आपल्या घरी पाहुणे आलेत, पाठीमागं बहीण आलीत पहा आमच्यावाली. तर आज गावामध्ये लग्न आहे पहा आमच्या. तर आमच्या चुलत बहिणीचं मुलीचं लग्न आहे मित्रांनो. तर आज लग्नाचा व्हिडिओ आपण पुढं शूट करू. तर पुढचे बी ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
सकाळी आपले पालू शेट आले तिकडं. पालू शेट आपल्या व्हिडिओवर नेहमी येतात पा.
नमस्कार मित्रांनो, तर आमच्या गावात लग्न आहे आज आमच्या आत्याच्या पोरीचं. तर तुम्ही बी लग्नाला या. सबस्क्राईब करा, फॉलो करा.
तर काल थोडं पाऊस झालंय मित्रांनो, तर आज वातावरण जरा चांगलं दिसतंय जरा गावातलं. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करत राहा मित्रांनो. तर ह्या साईडनं पोरांची गाडी आली आहे मित्रांनो. तर गाडी 8 वाजता येते बरं कधी. तर पोरं बसलेत मध्ये, तर शाळेमध्ये चाललेत बा. ते राणे साहेब बी चाललेत आज लग्नाला या शाळेमध्ये. आज लग्न आहे गावामध्ये, तर चाललंय बा ते. तर ह्या साईडनं ही छोटी आमची छोटी बी चालली. रणभाऊ, तू नाही जाणार का? रणभाऊ नाही जाणार आज शाळेमध्ये.
मित्रांनो.
दादाही नाही जाणार.
नाही, आज लग्न आहे.
हा, गावामध्ये लग्न आहे, त्याच्यामुळं पोरं नाही चालले जराच. तर काही पाहुणे येणार आहेत मित्रांनो, तर त्यांना नवीनच गावामध्ये येऊ लागलेत बा. तर रस्ता माहीत नाही, तर मी पुढं पाठीवर येऊन बसलोय मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. त्या साईडनं बंगलेवाडी गाव आहे मित्रांनो. तर ते गाव आहे बघा. तर आमचं थोडं आतमध्ये जावं लागतं मित्रांनो, 500 मीटरमध्ये जावं लागतं बघ. तर त्या साईडनं कारखाना आला मित्रांनो. हे बघा, हे कारखाना आहे या साईडनं. तर ते पाहुणा बी आलंय वाटतं, त्या पाटीवरच उतरलंय बघा ते त्या साईडनं. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर ह्या साईडनं स्टेज लावणं चालू आहे मित्रांनो लग्नाचं. तर हे पोरं खालून पाचर लावू लागलेत बा स्टेजवर. तर ह्या साईडनं स्वयंपाक चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या घरी पाहुणे बघा, आपला बबड्या रोजचंच आहे. ही नवीन पोरगी औरंगाबादहून आली का लग्नाला. हाय कर.
हाय कर. हाय.
हां, तरी आपली चिंटू, इकडं आपली बहीण, मोठी बहीण, ही छोटी बहीण. हा.
हा, ते सकाळी आलेत आता ते. इकडं आपली चिल्लर पार्टी, इकडं मनीषा बसली बा. तर पाहुणा झोपलाय पा मधी आता संड येऊन. तर हे आता लग्नाकडं चाललोय आम्ही. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. ह्या साईडनं वराड आलंय मित्रांनो आता, तर भेटीसाठी निघालेत पा. इकडं आमचे चुलते, भेटीसाठी निघालोय आम्ही. त्या साईडनं भैया न ते बसलेत बघा. तर पुढं निघालेत मित्रांनो. तर हे आपले मंदिर. वराड आलंय मित्रांनो आता. तर पुढच्या साईडने भेटीसाठी थांबलेत बघा. तर आपले वारकरी गँग बसले बघा इकडं. तर ह्या साईडनं थांबलेत. तर हे रस मित्रांनो. या साईडनं लग्न. आता पंगत चालू झाली मित्रांनो, तर पंगत वाढणं चालू आहे बा.
नमस्कार मंडळी.
हा.
श्रीरङ्गैकृतवासमिरायुः। ॐ स्वस्ति न विलम्बव्रतसवा स्वस्ति न पूषा। हरिचन्दनं सुतं कण्ठे च मुक्तावली गोपा करावी उभी वाजंत्री बैगळबलान करणे कोड्या सदा मंगलम शुभमंगल सावधान सावधान वरारी चिंतन सावधान वाजंत्री चिंतन सावधान.
तर आता लग्न गिग्न लागलंय मित्रांनो. तर आमचे फॅमिली मेंबर दाखवतोय मी तुम्हाला. तर ह्या साईडनं पुष्पा, सुरेखाताई, सुरेखाताईची चिंटू, इकडं दर्शी, आरशी. तर लग्नाला आले ते मित्रांनो ते. तर <clears throat> जेवण गिवण झाले त्यांचं, आता निघणार आहे ते गावाकडे. तर ही पोरगी जालना करायली आहे बा इकडं. हां. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
आमच्या काकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
Okay, okay, okay.
इंस्टाग्रामवर हाय करा.
ठीक आहे, ठीक आहे. ब्लॉग बघत राहा मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, आमचं जेवण चालू आहे बरं का आता. तर दोन चार माणसाचं जेवण चालू आहे या साईडनं. तर ह्या साईडनं चिमणे आमचं, आपलं पवन सेठ नायक, तर भाऊ पवन जाधव ना. तर जेवण चालू आहे मित्रांनो आमचं. तर आता बाहेर झालंय बा, पंगत गिंगत झाली समधी. चिमण्याला घ्यायचो ब्लॉगमध्ये. सांग ना मग चिमण्या काहीतरी.
तर मित्रांनो, काल लग्नाचं कसं व्हिडिओ वाटलं ते कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडं पाऊस कसे मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा. आमच्याकडं तर पाऊसच नाही मित्रांनो. हे पहा, रानामध्ये आलो आहे. तर आता सध्या पाऊस लागते पराठीला समजा. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.